गुड मॉर्निंग सगळ्यांना. <clears throat> Finally holiday fever संपलेला आहे आणि मला ना असं झालं कालपासून, म्हणजे मी काल आले प्रवासातून आणि खूप दिवस झाले, म्हणजे जवळजवळ चार पाच वर्ष झाले असतील आम्ही ट्रेननी प्रवास सोडून दिलेला आहे. इकडून पण मिस्टर सोडतात आणि कारने, आणि तिकडून भाऊ सोडतो कारने, म्हणजे पुन्हा घरी. बट यावेळेस त्यामध्ये खंड वाढला, कारण प्रत्येक वेळी आपल्यासाठी सगळे अवेलेबल असू शकत नाही. आणि म्हणजे ठीक आहे ना, खूप लांबचा प्रवास आहे, बट तरीही भावाने मला कल्याणपर्यंत सोडलं कारने आणि त्यानंतर आम्ही आलो ट्रेनने. सो एवढं हेक्टिक झालं ना असं, म्हणजे तिकडून अलिबागवरून फिरून आलो, घरी गेलो तेव्हाही दमणं असं झालं, म्हणजे वाटलं नाही शरीराला असं काही, घरी पण नाही. आणि घरी तर तसा आराम होता, पण यावेळी जरा धावपळ होती. ॲक्च्युली मी घरात अशी स्टेबल नव्हतेच, रोज कुठं ना कुठं तयारी करा जा, तयारी करा जा, तयारी करा जा. आणि मला ती गोष्ट खूप इरिटेटिंग आहे, तुम्हाला माहिती मी जास्त घरातच असते आणि मग एकदम असं सारखं सारखं जाणं म्हटलं ना की मला ते नकोसं होतं. आणि तो सगळा मग मला वाटतं थकवा काल आले शाळेतून, काल आले प्रवासातून घरी नाशिकला आणि जी झोपले, म्हणजे आले आणि काहीच नाही केलं, पाणी वगैरे पिलं असेल आणि जी झोपले ती झोपले एवढा वेळ, बापरे. मला असं झालं की मी खूप काम करून आले, असं एकदम काहीतरी हेवी काम करून आले आणि आत्ता कुठे मला झोप मिळते, रिलॅक्स होते, असं झालं माझ्याबरोबर अक्षरशः. तर असेल काही प्रवासाचं एकदमच ते निघतंच, तर तसं होतं. आजही लेझीनेस आहे. सरा गेली शाळेत, आता येईलच ती आणि आम्हाला दुपारून जायचं आहे घरी. त्यांना सुकट बोंबील वगैरे पण द्यायचं आहे, बाबांना पण भेटायचं आहे, थोडंसं त्यांना लागलं पडले जराशे ते, तर ते त्यांना भेटायचं, तो संध्याकाळून घरी जाणं होईल. आता स्वयंपाक वगैरे उरकून घेते आणि आता ब्लॉग्स एवढे पडलेत ना पेंडिंग माझे, पहिले ते एडिट करायला घेणार आहे, कारण गॅप मी एक दिवस सोडून एक दिवस सोडून घेत होते. थोडंसं वायफायचा पण प्रॉब्लेम होता तिकडे आणि नव्हतं, म्हणजे नाही जमत एवढं गडबडीत तर ब्लॉग एडिट करणं, शांतपणेच ब्लॉग एडिट होतात व्यवस्थित असे. तरी मी प्रयत्न केला की अलिबागचे ब्लॉग्स पहिले पहिले निघून जावे, सो ते गेलेले आहेत आणि तुम्ही पाहिले नसेल तर नक्की पहा क्रूजवरचा वगैरे ब्लॉग, खूप छान ब्लॉग केलेले आहेत मी तुमच्यासाठी वेळात वेळ काढून. सो नक्की मागचे या दोन चार दिवसातले तरी ब्लॉग पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि पुढचे पण पहा. मग चॅनल नवीन असाल कोणी तर सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. घर मी तुम्हाला माहिती, मी जायच्या आधीच तुम्हाला दाखवलं होतं की मी घर सगळं आवर आवरलेलं आहे. सो घर आवरून गेले होते, सगळं व्यवस्थित लावून गेले होते जाताना पण, त्याच्यामुळे मला आल्यावर असं काही जास्त पसारा किंवा चिकचिक अशी वाटली नाही. हां, धूळ माती तर झालेली आहे, धूळ माती झालेलीच आहे, ती आता मी आवरणार आहे. झाडू मारून झालेलं आहे, झाडू मारलं तरी स्वच्छ दिसतं, आता पुसून वगैरे घ्यायचं आहे, म्हणजे स्वच्छतेची कामं आहेतच, बट ती काय मी आता शूट करून करून नाही करणार, मी माझी माझी ती करून घेणार आहे, कारण मग खूप वेळ जातो शूट करायचं म्हटलं का. सो ती आता पुढची कामं माझी. चला आता पुढची कामं मला वाटतं मी आता तिकडे गेल्यावरच काही शूट केलं तर करेल. चलो.
ओके, सो मी आली आहे आता इकडे घरी बंगल्यावर आणि इकडे पाहिलं तर काय तर सगळं अंगणामध्ये आमच्या हे फर्निचरचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे काटकूट सगळं इथे पसारा पडलेला आहे, बट नंतर तर छानच होणार आहे. सो फर्निचर म्हणजे टी व्ही युनिट वगैरे बनवायचं होतं. मी लास्ट म्हणजे काही ब्लॉग्समध्ये तुम्हाला सांगितलंच होतं की घराचं रिनोव्हेशन केलेलं आहे, पूर्णपणे घर चेंज केलेलं आहे आमचा बंगलो. आणि त्यानंतर मग आता टी व्ही युनिट, सोफा वगैरे याची तयारी सुरू आहे. थोडंसं लेटच झालेलं आहे, त्यामुळे मी माझ्या जुन्या चॅनलवर पण घराची म्हणजे नवीन घराची किंवा रिनोव्हेट झालेल्या घराची होम टूर दिली नव्हती, कारण अर्धवट अर्धवट होतं. बट किचन टूर मी तुम्हाला दिलेली आहे या चॅनलवर, सो पाहिली नसेल तर नक्की जाऊन पहा. छान असा प्रतिसादसुद्धा तुम्ही दिलेला आहे त्याला. आणि इकडे आमचं जे हिडन किचन आहे त्याला डोअर वगैरे केलेला आहे. संध्याकाळची वेळ, चहा झाला आणि खूप दिवसांनी माझ्या आवडीची गोष्ट ती म्हणजे माझी harmonium जी आहे ना पेटी, तर ती धूळ खात पडली होती खूप दिवस झाले. तर आता मी वर जाऊन बघितलं बेडरूममध्ये, तर ती बाहेर काढून ठेवली होती बाबांनी. सो ती थोडीशी खराब झालेली आहे, एक दोन बटन पण त्याचे तुटलेले आहेत, बट तरीही मी प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न केला त्यावर, म्हणजे थोडंसं आपलं सरगम वगैरे गाऊ म्हटलं, कारण आता मलाही प्रॅक्टिस राहिलेली नाही. आणि ते भाता जो हलवते ना मी, सो त्यामध्ये हवा भरावी लागते, पंपिंग व्हावं लागतं आणि तेव्हाच मग इकडचे स्वर छान असे गोड असे निघतात पेटीतून, harmoniumमधून आवाज सुंदर येतो. सो तरीही बघूया, ट्राय करूया. हवा कमी झाली याची. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा.
It's not a joke.
त्याचाच आवाज किती भारी येतो, कशाला
भाता म्हणतात त्याला, भाता. This is भाता. त्याच्यात हवा भरली तरच हे सगळं वाजतं. सो असा काहीसा वेळ थोडासा पेटीसोबत, माझ्या हार्मोनियमसोबत घालवला, थोडीशी प्रॅक्टिस केली, जास्त नाही, अगदी थोडीच. म्हणजे कसं होतं ना, अशा जुन्या गोष्टी वस्तू काढल्या ना की थोडासा असा नॉस्टॅलजिस्ट, काय ते नॉस्टॅल्जिया <laughs> होतो मला. म्हणजे असं जुन्या आठवणींमध्ये मन रमून जातं किंवा आपण काहीतरी या गोष्टींसोबत करत होतो, काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करत होतो, बट ठीक आहे, ते काही सक्सेस झालं नाही, काही हरकत नाही. गाणं तर माझ्यासोबत आयुष्यभर राहणारच आहे. मी जसंही माझा आवाज जसा येईल तसं पण राहणार आहे, कारण ती गोष्ट काही सोडू शकत नाही, ती अंगाअंगात अशी मुरलेली आहे माझ्या. सो मला छान वाटतं, म्हणजे असं म्हणजे असं खूप दिवसांनी पेटी काढली, harmonium किंवा मग माईक हातात घेतला ना की असं वेगळ्याच दुनियात मी हरवून जाते खरं तर. प्रॅक्टिस करायला हवी असं तेव्हा वाटतं, बट नंतर परत सगळं राहून जातं बाकीच्या गोष्टींमध्ये. चला तर आपलं कर्तव्यस्थानी पुन्हा आलेले आहे स्वयंपाकघरात आणि स्वयंपाक करते आता, कारण आम्ही रात्री जेवण वगैरे करूनच मग घरी पुन्हा जाणार आहोत. उद्यापासून स्वराची स्कूल आहे, सो रेग्युलर स्कूलसुद्धा करायची आहे. आता पोळ्या वगैरे करून घेते, उसळ भात वगैरे, अँड काही नाही, मग जेवण वगैरे करू आणि मग जाऊया घरी.
ओके, सो आम्ही आलोय आता कुठे ओळखलं ना? <laughs> स्वराच्या आंटीकडे.
आमच्या दुसऱ्या घरी.
आणि आम्ही आता थंडीमध्ये बसलोय. <laughs>
आणि आम्ही आता काश्मीरला आलो. आता आम्ही
काश्मीरला आलो आहे आम्ही, म्हणून आम्ही पिणार आहोत मस्तपैकी असा कावा, काश्मीरी स्पेशालिटी.
कावा,
ओके, सो हे बघा मस्तपैकी कावा तुम्हाला दाखवते, काश्मीरचा चहा.
काश्मीरचा चहा.
ही आमची जेनी, आम्ही आलोय जेनीकडे, जेनीला भेटायला. पळाली पळाली. आणि ताईंनी मस्त सर्व केलेला आहे आम्हाला काश्मीरी कावा केशरवाला.
का
तर आता आम्ही पितो आणि पाहतो कसा आहे.
मला
ताई या.
मला पण घालायचं. असं तर मी म्हटलं, मी काश्मीरला कधी पण गेले तरी कावा एकदा ट्राय करेल, तर इथंच भेटलं. कारण
बेसिकली म्हणजे फ्लेवर्ड काय ते
हनी.
फ्लेवर्ड पाणी, इलायची, केशर, अंजीर पावडर अँड आणखी बरंच काय काय, मला काय इतकं माहिती नाही.
हनी.
ये इकडे.
छान लागतोय.
काय लागतो? गोड झाला का नाही?
हां बस एवढं गोड छान आहे.
चहा सारखं.
एक स्वरा.
हम्म, नको कसं पाहुणचार करता आमचा, नवीन आलो आम्ही.
घे. घे ना घे.
<laughs> म्हटलं ताईंनी छान असा काश्मीरी कावा थंडीमध्ये <laughs> प्यायला दिलेला आहे. छान लागतं, मस्त आहे. हम्म. हे आपण दालचिनी टाकून चहा पितो बघा, है ना,
हम्म हम्म.
हम्म.
तसं लागतंय.
मी चहा बनवतो तसा.
म्हणजे विदाऊट शुगर दालचिनी टाकून जसं चहा पितो तसं.
छान आहे यार.
हम्म?
तिकडे असंच पितात काश्मीरला ना हेच.
हेच पितात तिकडे, चहा नाही मिळत वाटतं.
खरंच छान.
भेटतो. आम्ही असं पण हेच हेच मागवत असतो.
हा का?
हां.
याच्यात बदाम पण असतं ना?
हां, बदाम, पिस्ता, केशर.
हम्म.
त्यांनी सुरू करून आणलं.
काश्मीरची स्पेशालिटी. बरं झालं थंडीत प्यायला मिळाली इकडं कावा.
Good.
Thank you thank you आंटीला thank you.
बदाम आहे का?
बरं
बदाम.
नाही.
आवडला ना तुला?
हां.
हां.
बाय.
<laughs>